तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एक या नव्या व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आपण माहिती घेणार आहोत फळांचा राजा आंबा. फळांचा राजा आंबा. आपल्याला आंबे खूप आवडतात मित्रांनो. उन्हाळा चालू झाला की आपल्याला आठवण येते ती म्हणजेच आंब्याची. आणि आपण असं कुणीही नसेल की त्याला आंबा आवडत नाही मित्रांनो. तर तुम्हाला मी दाखवणार आहे, माझ्या पाठीमागं तुम्हाला झाड दिसत असेल, छोटंसं झाड आहे मित्रांनो आंब्याचं. याला आत्ता सध्या लागलेला आहे तौर मित्रांनो. आणि जसे आंबे सगळ्यांना आवडतात मित्रांनो, तसंच आंब्याचा तौर आपल्या आयुष्यामध्ये किती महत्त्वाचा आहे आणि आंब्याचे पानही आपल्या आयुष्यामध्ये किती महत्त्वाचे आहेत, कुठ कुठल्या रोगावर चालतात, काय काय चालतात, आपल्याला आज मी तुम्हाला माहिती देणार आहे, थोडक्यामध्ये माहिती देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघा आणि चॅनलवर जर कुणी नवीन असेल मित्रांनो तर प्लीज सबस्क्राईब करा, कारण असंच नवीन नवीन व्हिडिओ आपण आपल्या चॅनलवरती आणत असतो. चला तुम्हाला सांगतो माहिती. तर मित्रांनो, हे बघू शकता, हे आहेत आंब्याला लागलेला आहे तौर आणि हे बघू शकता ही आहेत पानं. तर कोवळे पाने ही असू शकतात मित्रांनो. तर ह्या पानांचा काढा जर तुम्ही पिला मित्रांनो, कोवळ्या पानांचा काढा जर तुम्ही पिला किंवा हे पानं जर तुम्ही पाण्यामध्ये संध्याकाळी भिजवून सकाळी जर पिले तर तुमच्या अंगामधली शुगर नियंत्रणामध्ये राहते मित्रांनो. हे बघू शकता तुम्ही, कोवळे पानं असतील किंवा निब्बर झालेले पाने असतील, दोन्हीही आपल्याला फायदा दे दोन्हीही आपल्या आपल्याला औषधीत आहेत मित्रांनो. दिसायला मित्रांनो तुम्हाला आम्लपित्त असेल, म्हणजे तुम्हाला जर पित्त झालं असेल किंवा पचनक्रिया जर तुमची व्यवस्थित नसेल तर हा तौर व्यवस्थितरित्या घेतल्याच्या नंतर तुमची पचनक्रिया सुधारतो आणि तुमचं पित्तही कमी करण्यासाठी मदत करतो मित्रांनो. जी तौर बघताय तुम्ही, जर तुम्हाला जुलाब लागला असेल तर या तौराची पेस्ट किंवा काढा जर तुम्ही करून सेवन केलात योग्य प्रमाणामध्ये, तुम्हाला जुलाबापासूनही मुक्तता लवकरच मिळते मित्रांनो. एवढं औषधी झाड आहे मित्रांनो. आपण फक्त याला फळाचा राजा म्हणूनच ओळखला जातो किंवा याचा उपयोग फक्त आपण फळं खा खाण्यासाठीच करतो, तर याचा तौरसुद्धा तितकाच फायदेशीर आहे मित्रांनो आपल्या आयुष्यामध्ये. तर मित्रांनो, तुमची जर दात दात दुखत असेल किंवा हिरड्याच्या काही समस्या असतील तुम्हाला, तर मित्रांनो तोंडाच्या जर काही समस्या असतील तुम्हाला, तर हा तौराचा काढा करून जर तुम्ही चुळा भरल्या सकाळ संध्याकाळ तर तुम्हाला त्याच्यापासूनही आराम मिळू शकतो मित्रांनो. एवढं औषधी झाड आहे मित्रांनो. हे उपाय जे मी तुम्हाला सांगितलेले आहेत हे घरगुती उपाय आहेत मित्रांनो. वैद्याचा योग्य सल्ला घेऊनच किती प्रमाणात घ्यावं, काय घ्यावं, जास्त याचं सेवन करू नये. गर्भवती महिलांनी याचं सेवन करू नये, डॉक्टरांच्या सल्ल्यानं त्याचं सेवन करायचं आहे. ठीक आहे मित्रांनो, कसा वाटला व्हिडिओ? व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, हर हर महादेव.